नमस्कार बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमचे Samhita Ayurveda चॅनल प्रस्तुत sangen char हिताच्या गोष्टी या मालिकेत. मित्र हो, मागील दोन भागामध्ये आपण दंतधावन म्हणजे दात घासणे का करावे, त्यामागची शास्त्रीय भूमिका आणि त्यासाठी कोणते रस आवश्यक आहेत, याशिवाय त्या रसांचा होणारा परिणाम याबद्दल जाणून घेतले. या भागात त्या रसांच्या कोणत्या वनस्पती वापराव्याच्या हे जाणून घेऊया. आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये दात घासण्यासाठी वड, असन, रुई, अर्जुन, खैर, निंब, पिंपळ, आंबा, आघाडा, कन्हेर, सर्ज, पारिजातक, चाफा, बाभूळ इत्यादी वनस्पतींचा उल्लेख सापडतो. या वनस्पतीच का, तर या वनस्पतीमध्ये आधुनिक संशोधनानुसार दात खराब करणाऱ्या जंतूंचा नाश करण्याची क्षमता आहे. मग या वनस्पतींची पेस्ट नाही का चालणार? तर नाही, त्यालाही काही कारण आहे. टूथपेस्ट या प्रायः गोडच असतात, त्यामुळे कडू तिखट तुरट रसाचा अपेक्षित असणारा परिणाम त्यातून मिळत नाही. याशिवाय टूथपेस्ट बनवताना या वनस्पतींच्या काही विशिष्ट घटकांचाच उपयोग केला जातो, त्यामुळे संपूर्ण वनस्पतींचा अपेक्षित असणारा लाळेवर आणि शरीरावरचा परिणाम तोही मिळत नाही. आपण प्रत्येकाने हेही अनुभवले असेल, टूथपेस्टने दात घासल्यानंतर आंबट रसाची कोणतीही वस्तू खाल्ल्यास ती कडू लागते. याचा अर्थ असा झाला की दात स्वच्छ करण्याचा जो उद्देश मूळ आहे चव लागण्याचा, तोही गडबडतो. शिवाय टूथपेस्टमध्ये सांगितलेले फ्लोराईड आदी जे घटक आहेत ते कालांतराने शरीरामध्ये अधिक प्रमाणात झाल्यास हृदय, वृक्क, थायरॉइडचे आजार निर्माण करतात, हाडे ठिसूळ करण्यास कारणीभूत होतात. तर याच्या नेमकं विरुद्ध जेव्हा एखादी वनस्पतीची काडी दातवण म्हणून वापरली जाते तेव्हा त्या काडीतून पाण्यात आणि स्नेहात विरघळणारे घटक हे रक्ताद्वारे शोषले जाऊन त्याचा तोंडावर तसेच सार्वदेहिक आरोग्यकारक परिणाम मिळतो. उदाहरणार्थ करंजाचं दातवण हे थोडंसं तिखट चवीला आहे, मात्र दातवण झाल्यानंतर तोंडामध्ये मिंटप्रमाणे ताजेपणा जाणवू लागतो. याशिवाय त्याच्या रसातून रक्तात शोषले जाणारे घटक हे कृमी आणि खाज असणाऱ्या त्वचा विकारांना कमी करतात. वडाचे दातवण हे दातांना शुभ्र कांती देते, तर कदंबाचे आणि आघाडाचे दातवण हे तोंडाच्या आरोग्यासोबतच बुद्धीची धारणाशक्ती आणि ग्रहणशक्ती हे वाढवतं. चाफ्याचे दातवण हे बुद्धी दृढ करतं, तर पारिजातक आणि जाईच्या दातवणांनी वाईट स्वप्ने बंद होतात. खैराचे दातवण हे हिरड्यांचं सळसळणं आणि हिरड्यामधून रक्त येणं कमी करून हिरड्यांना मजबूत करतं आणि आवाजही सुधारतं. याला आधार आहे तो शास्त्रीय ग्रंथांचा आणि अनेक आधुनिक संशोधनांचा.
हे झालं वनस्पतींच्या दातवनासंदर्भात. याशिवाय आपण जी त्रिकटू, त्रिजातक, त्रिफळा यांची पेस्ट वापरणार आहोत त्यांनी मुखाची दुर्गंधी नष्ट होते, मनास प्रसन्नता येते आणि भूकही वाढवण्यास मदत होते. आणि याशिवाय पेस्टवर दातवनाचा सगळ्यात मुख्य फायदा म्हणजे सध्याच्या घडीला त्याचा येणारा खर्च हा काही पैसे किंवा शून्य पैसे समजा. शिवाय स्वदेशी आहेत त्यामुळे देशातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या लोकांना रोजगारही मिळू लागतो आणि आर्थिक फायद्याचा आहे म्हटल्यावर भविष्यामध्ये या झाडांची लागवडही वाढू शकते. थोडक्यात काय, दोन्ही बाजूनी विन विन कंडिशन आहे. हे सर्व करता येत असेल तर सांगितलेला शंभर टक्के परिणाम मिळणं नक्कीच आहे. पण शहरी भागात धकाधकीच्या जीवनात बऱ्याच वेळेला या सर्व गोष्टी करणं शक्य होत नाही, तेव्हा या वनस्पतींची चूर्ण दंतमंजन म्हणून वापरता येऊ शकतात. मग ते तुम्ही ब्रशने दंतमंजन करा किंवा बोटाने करा, निवड तुमची. शेवटी परिणाम शंभर टक्के हवा आहे का पन्नास साठ टक्के याची निवडही तुमचीच असणार आहे. तेव्हा दात घासताना आपण शरीरासोबत देशाच्या आर्थिक आरोग्यासही बळ देत आहोत की नाही याचा विचार नक्की करावा. भेटूया पुन्हा पुढील भागामध्ये एक अजून एक चांगली सवय नव्याने जाणून घेण्याकरिता, जिथे तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी आणि पर्यायाने राष्ट्रासाठी sangen char हिताच्या गोष्टी. धन्यवाद.